नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. घाईत घाई आणि नॅरेटिव्ह चुकला गो बाई अशी अवस्था जागतिक लिब्बूंची झालेली आहे. त्यांनी प्रयत्न केला थेट, असं म्हटलं जातं की झेलेन्स्की यांच्याकडे ते अग्रीमेंट आधीच पाठवलेलं होतं आणि युक्रेनमध्येच त्यांनी सही करून ते अमेरिकेला परत द्यायचं होतं, परंतु त्यांनी आग्रह धरला की नाही नाही, मी वॉशिंग्टन डीसीला येतो आणि व्हाईट हाऊसमध्ये येऊन त्याच्यावर सही करतो, असा आग्रह धरल्यामुळे मग त्यांना तिथे बोलवण्यात आलेलं होतं. आणि त्याच्यानंतर जी काही कथा घडली ती आपण सगळ्यांनी बघितली, त्याच्यावरती थोडी मल्लीनाथी पण केलेली आहे. पण प्रश्न असा झाला आता की तो सगळा जो काही नाट्य घडलं त्याचे कितीही डिंडिम वाजवून ह्या लोकांनी झेलेन्स्कीवरती कसा अन्याय झालेला आहे आणि ट्रम्प आणि टीम ही त्यांनी उर्मटपणे त्यांना व्हाईट हाऊसमधून हाकलून दिलं. कुठले ते तर डील करायला आले होते आणि ह्यांनी तर काही ते ऐकून घेतलं नाही, अशा पद्धतीचा नॅरेटिव्ह उभा केला गेला. पण जागतिक लिब्बूंना एक धक्का बसलेला आहे. असा धक्का त्यांना अनेकदा बसतो, पण ते काय शहाणे होत नाहीत त्याच्यातून. त्यांना असं वाटतं की नॅरेटिव्ह जो काही घडवायचा असतो ना, ती त्यांची मोनोपॉली आहे म्हणून. परंतु ही मोनोपॉली जी आहे ती डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा मोडून काढलेली दिसते आणि ट्रम्प यांचा जो नॅरेटिव्ह आहे तो जनतेला पसंत पडलेला दिसतो. म्हणजे नेमकं काय झालं की ज्या पद्धतीने जगाच्या समोर झेलेन्स्की कसे वागतात, ते शांतता प्रस्थापित करण्याबाबत ते किती उत्सुक आहेत, ते किती राजी आहेत, ते किती गंभीर आहेत, की एक्झॅक्टली अपोजिट असं चित्र तिथे अस्तित्वात आहे. हे सगळं जे आहे ते लोकांसमोर आणलं गेलं आणि म्हणून एक प्रकारे बिंग बाहेर पडलं झेलेन्स्कीचं. म्हणजे ते म्हणतात ना की मुखी देवाचे नाम अंतरी सैतानाचा भाव, अशा पद्धतीत हा माणूस वावरतो आहे आणि ह्याला काही शांतता नकोय, त्याला युद्ध हवंय. युद्धखोरी म्हणजे ट्रम्पवरती आरोप केला जायचा की हा माणूस युद्ध सुरू करणार आहे, त्याच्या विरोधात घडलेलं दिसलं लोकांना की ते युद्ध शमवायला बघतायत आणि हे लोक युद्ध पेटतं ठेवायला बघतायत. हा जेव्हा नॅरेटिव्ह प्रसृत झाला संपूर्ण जगामध्ये आणि त्यांनी मूळ धरलेलं दिसलं, त्यानंतर मग लिब्बूंना जाग आली आणि मग झेलेन्स्की तिकडे पोहोचले लंडनला. लंडनला त्यांनी असं म्हणतात किंग चार्ल्सची सुद्धा भेट घेतली, स्टारमरची भेट घेतली. तिथे जवळजवळ 18 देशांचे प्रतिनिधी आलेले होते आणि त्यांच्यासोबत चर्चा करून आता अमेरिका कशाला बनवते शांतता प्रस्ताव, तर आम्ही पण बनवू शकतो, म्हणून हे सगळे लिबरल नेते जे आहेत ते बसले आणि त्यांनी स्वतःचा एक शांतता प्रस्ताव म्हणे लिहून काढलेला आहे.
मी असं ऐकलं ते एकंदरीत त्या प्रस्तावामध्ये त्यांनी मोडते अनेक घातलेले आहेत. कारण यांचं तुम्हाला माहिती आहे, ते असं लिहितात बाल काय सुधार, बाल रक्षण वगैरे काय जे असेल ते, असा एक बोर्ड लावायचा आणि आतमध्ये काय तर चाइल्ड ट्रॅफिकिंग करायचं, म्हणजे मुलं पळवून न्यायची आणि त्यांना वेगवेगळ्या मार्गाला लावायचं. तुम्ही कल्पना करू शकता काय घडतं ते. महिला दक्षता काय ती रक्षण वगैरे संरक्षण समिती असं म्हणायचं आणि नेमकं उलट तिथे ह्युमन ट्रॅफिकिंगचे उद्योग सुरू करायचे. शांतता समित्या ज्या असतात त्याच्यामध्ये नेमकी दंगलींचं आयोजन कसं होईल याचा विचार केला जातो. तसाच हा शांतता प्रस्ताव लिब्बूंचा असणार ह्याची मला खात्री होती, पण तरी मी त्याचे तपशील बाहेर येण्यासाठी म्हणून थांबले होते आणि आता बघते आहे की ते तपशील जे आहेत ते माझ्या एक्झॅक्टली अपेक्षेनुसार आहेत. म्हणजे काय, तो बोर्ड लावायचा असा बाल सुधार केंद्र, आतमध्ये काय चालतं ते आपल्याला माहिती आहे. मुलांची कशी ससे होलपट केली जाते आणि त्यांच्या अगदी सेक्शुअल अब्यूज पासून ते त्यांना गुलामगिरीत ढकलण्यापर्यंत सर्व प्रकारची दुष्कृत्य तिकडे केली जातात. असे हे यांचे बोर्ड लावण्याचा प्रकार आहे. त्या शांतता प्रस्ताव मला वाटलं होतं की हा शांतता प्रस्ताव नसून हे युद्धाला आमंत्रण कदाचित तयार करत असतील आणि तसंच घडलं. त्याचे जर का तुम्ही कलम बघितलीत तर तुम्हालाही खात्री पटेल. तर पहिलं कलम काय, तर कुठल्याही प्रकारे रशियावरचे आर्थिक निर्बंध जे आहेत ते सैल होता कामा नये, पण त्यांच्यावर आर्थिक दडपण चालू ठेवायचं. त्यांनी युद्ध बंद करायचं, लक्षात घ्या, युद्ध बंद करायचं पण आर्थिक निर्बंध अजिबात काढायचे नाही. ते त्यांच्यावरती दडपण कायम ठेवण्यासाठी आवश्यक आहेत. नंबर 2ची गोष्ट अशी की युक्रेनचं सॉव्हरेन्टी म्हणजे सार्वभौमत्व जे आहे ते अबाधित राहिलं पाहिजे. याचा अर्थ काय होतो की युक्रेनची कुठलीही भूमी किंवा त्याचा प्रदेश तुकडा पाडून रशियाला आम्ही देणार नाही, क्रिमिया सकट. क्रिमिया सुद्धा रशियानी ओकून आमच्या ताब्यात दिला पाहिजे. डोनबास त्यांनी जो लढाईमध्ये आता जिंकून घेतलेला प्रांत आहे तो सुद्धा आम्हाला परत दिला पाहिजे. आणि युक्रेनचं जे अस्तित्व आहे ते अबाधित राहिलं पाहिजे, सार्वभौमित्व अबाधित राहिलं पाहिजे. ही दुसरी टर्म आहे, दुसरी टर्म. तिसरी टर्म काय आहे तर सिक्युरिटी गॅरंटी. आता सिक्युरिटी गॅरंटीवरती मी बरंच बोलले अनय जोगळेकर यांच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही ऐकलं असेल. आणि त्या व्हिडिओनुसार झेलेन्स्की यांना सिक्युरिटी गॅरंटी हवी होती आणि त्यांनी त्याच्यासाठी वाद पण घातला जेडी व्हॅन्सकडे की सिक्युरिटी गॅरंटी नसेल तर ह्या अग्रीमेंटचा काय उपयोग आहे मला, असा त्यांनी प्रश्न विचारलेला होता. तेव्हा सिक्युरिटी गॅरंटी म्हणजे काय, तर पुतीन यांना पुन्हा एकदा मोह होऊ नये युक्रेनवर आक्रमण करण्याचा, म्हणून त्यासाठी जे जे काही करायला पाहिजे ते सगळं ह्या करारामध्ये नमूद झालं पाहिजे, शांतता करारामध्ये. आणि तसं झालं तर मग ह्या एक तुम्हाला रूपरेषा सांगितली, ह्याच्यामध्ये सर्व देशांनी आपापल्या पद्धतीने त्याच्यात सहयोग करावा. ज्यांच्याकडे पैसे असतील त्यांनी पैसे पाठवावेत, शस्त्र पाठवावी, मानवतावादी तुमच्याकडे जर का काही सहायता देण्यासारखी जर का मदत निधी नाही म्हणणार मी, पण साहित्य असेल ते साहित्य पाठवावं, सैनिक असतील तर सैनिक पाठवा. अशा पद्धतीने सर्वांनी एकत्र येऊन हे प्रयत्न करायचे आहेत. सर्वांनी आपापला भार उचलायचा आहे. आणि मग हा सगळा जो काही भार उचलायचा आहे ना, त्याच्यातून आम्ही आमच्या जीवावरती युक्रेन ला वाचवू किंवा त्याचं संरक्षण करू असं अजिबात म्हटलेलं नाही. हे सगळं जे काही ते करणार आहेत त्याला अमेरिकेने पाठिंबा दिला पाहिजे आणि अमेरिका त्याच्या मागे खंबीरपणे उभी राहिली पाहिजे. म्हणजे काय, तर आम्ही काय ती तुटपुंजी आमच्या कनोटीला आहेत ते 4 पैसे टाकू, उरलेले जे 400 रुपये आहेत ते अमेरिकेने टाकायचे. तिथे शांतता प्रस्थापित करण्यासाठी आम्ही आमचं सैन्य पाठवू. ते अमेरिकेचं सैन्य नाही, लक्षात घ्या. ते सैन्य कोणाचं आहे? ते युकेचं आहे, ते जर्मनीचं येईल, ते फ्रान्सचं येईल, आणि ते काय पोलंडनी हो म्हटलंय की नाही माहिती नाही मला. हे सगळं सैन्य कुठे तैनात होणार? तर युक्रेनमध्ये तैनात होणार. आता युक्रेनचं सार्वभौमत्व अबाधित म्हणजे सैन्य क्रिमियात जाणार. सैन्य कुठे जाणार? जो प्रांत पुतीननी जिंकून घेतलेला आहे तिथे सुद्धा आमचं सैन्य जाणार. याचा अर्थ काय होतो? मग आजचं युद्धाची परिस्थिती आणि हा शांतता प्रस्ताव याच्यात नेमका काय फरक आहे मला सांगा तुम्ही. म्हणजे रशियाने आक्रमण करायचं नाही, लक्षात घ्या. रशियाने आपल्या फौजा मागे घ्यायच्या, आपलं सैन्य जे आहे ते तंबूत परत पाठवायचं. आम्ही आमचं सैन्य हे आक्रमणासाठी सज्ज करणार, त्यांच्या वेशीपर्यंत नेऊन ठेवणार. आम्ही युक्रेनला शस्त्र सज्ज बनवणार. म्हणजे काय, तर सर्व प्रकारची मिसाईल्स असतील तर काय सिस्टीम्स आहेत, वेपन सिस्टीम, कदाचित अण्वस्त्र सुद्धा ती आम्ही त्यांच्या हद्दीपर्यंत जाऊन डिप्लॉय करणार, त्यांचे आर्थिक निर्बंध कायम राखणार. या सगळ्याबाबत रशियाने तक्रार करायची नाही, तक्रार अजिबात करायची नाही आणि त्याच्यावर रशियाने सही करायची. असा प्रस्ताव असू शकतो का मला सांगा तुम्ही? आणि याला ट्रम्प यांनी सहमती द्यायला पाहिजे. तुम्ही करा ना, तुम्ही तुमच्या जीवावरती तुम्हाला जर का एवढा कॉन्फिडन्स आहे तर तुम्ही तुमचा शांतता प्रस्ताव घ्या, त्याच्यावरती झेलेन्स्कीची सही घ्या, पुतीनची सही घ्या, गो अहेड. काय कोणी कोणी थांबवलंय तुम्हाला? तुमचा नॅरेटिव्ह आहे. आता हा नॅरेटिव्ह एक जे म्हणतात ना, उकळत्या तेलात कढई आपल्या 4 पुऱ्या टाकायच्या, तसा हा शांतता प्रस्ताव त्या कढईमध्ये टाकलेला आहे. कारण त्यांना नॅरेटिव्ह काय पुढे रेटायचं हे लक्षात घ्या. त्यांना नॅरेटिव्ह हा पुढे हे करायचा आहे की ट्रम्प युद्धखोर आहे, त्यांच्यामुळे युद्ध पुढे चालू राहतंय. आम्ही तर युद्ध संपवायला तयार आहोत, कारण आता तिकडे धक्का बसला लोकांना, कधी एकदा हे युद्ध संपेल ह्याची ते वाट बघतायत आणि ते पुतीन थांबवू शकतील असा लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण झालाय. हा नॅरेटिव्ह आपला सगळा चुकला तर तो चुकला म्हणून त्याच्यावरती रंग सफेदी करण्यासाठी म्हणून शांतता प्रस्ताव म्हणजे खराखुरा युद्ध प्रस्ताव घेऊन ब्रिटन, जर्मनी, फ्रान्स आणि उरलेले जे कोण 18 देश तिकडे उपस्थित होते ते सगळे आलेले आहेत. त्याच्यामध्ये तुर्कीच्या एर्दोगांनी सुद्धा आपली पुरी सोडलेली आहे. ते म्हणतात हो हो मी सुद्धा सैन्य पाठवायला तयार आहे, पीस किपिंग फोर्स म्हणून पाठवतो तिकडे सैन्य. तर अशा पद्धतीमध्ये हा प्रस्ताव आलेला आहे. त्याचं काय होणार आपल्याला माहिती आहे इथून पुढे. म्हणजे आतापर्यंत झेलेन्स्की हा कसा शूरवीर होता, म्हणजे तो जणू काही काय म्हणाल तुम्ही शिवाजी, संभाजी कोण असं त्याचं सगळं वर्णन तुम्हाला लिब्बूंनी करून दाखवलं. तसं आता वर्णन स्टार्मरचं होणार आहे, कारण Starmer is going to be the hero now. ते प्रस्ताव घेऊन आले आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी सगळ्यांना पुढाकार घेऊन एकत्र आणलं आणि केलं. आणि आता बघा आमच्या शांतता प्रस्तावावरती ट्रम्प तिकडे ढुंकून बघायला तयार नाही, सही करायला तयार नाही, तर आमच्या बरोबर सहयोग करायला तयार नाही. अशी हवा हे लोक आता पिकवणार. एक 2 दिवस थांबा फक्त, 2 दिवसामध्ये हा नॅरेटिव्ह सुरू होतो की नाही बघा. आता ते ट्रम्पना सुद्धा सवय झालेली आहे हे नॅरेटिव्ह बनवणार आणि त्या नॅरेटिव्हला तो सगळा फुगा आहे त्याला टाचणी कुठे लावायची हे ट्रम्पला सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांना ते करू देत, त्यांचा एकदा नॅरेटिव्ह बाहेर येऊ देत, मग त्याचा काउंटर नॅरेटिव्ह कसा येतो तो पण तुम्हाला दिसेल. झेलेन्स्कींना असं लोकांसमोर उभं करून त्यांच्याकडून काहीतरी ट्रम्प वधून घेतील असं तुम्हाला कधी वाटलं होतं का? स्वप्नात तरी कधी तुम्ही अशी कल्पना केली होती का की अशा प्रकारे झेलेन्स्कीचे थेट कपडे स्वतःच तो उतरवून दाखवेल, त्याला फक्त लोकांसमोर आणायची गरज आहे. हे जे कॅल्क्युलेशन आहे ते कॅल्क्युलेशन करणाऱ्यांना हे मूर्ख समजतायत आणि म्हणून ते स्वतःचा शांतता प्रस्ताव घेऊन आलेले आहेत आणि त्याच्यातून ते ट्रम्प कसे उघडे आहेत हे दाखवायचा प्रयत्न करणार आहेत. तेव्हा त्यांच्यासाठी आपण शुभेच्छा पाठवूया. मला वाईट एकाच गोष्टीचं वाटलं की किंग चार्ल्स झेलेन्स्कींना भेटले, त्यांनी नेमकी काय त्यांना सल्ला दिला मला माहिती नाही, परंतु ह्या सगळ्या पानसटपणाच्या मागे किंग चार्ल्स असतील असं मला वाटत नाही. जर का ते असतील तर ते पुढे येईल आणि मग मी असं म्हणेन की ब्रिटनची एकंदरीतच जी अर्थव्यवस्था म्हणा, राज्यव्यवस्था म्हणा, हिच्यामध्ये कोण जर का सुधारणा करू शकत असेल, एक पाऊल धीराचं टाकू शकणारा व्यक्ती जो होता तो किंग चार्ल्स होता. आणि तो सुद्धा जर का ह्या लिब्बूंना शरण गेलेला असेल, तर मग तिथे काहीही पॉझिटिव्ह घडण्याची शक्यता आपण गृहीत धरू नये. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.